पाच मिनिटं पाऊस चालू आहे, त्याचे वडील म्हणले इथं थांबू द्या आणि धक्के मारून बाहेर काढली. बापाचं स्टेशन आहे का?
धक्के नाही मारले, धक्के मारले का साहेब? हो का गाडी ऐकून घ्या माझं, जेवढं आहे तेवढंच बोला.
बाहेर काढली ना तुम्ही. उगा तुमच्या स्टाफचा हे नका घेऊ, बाजू नका घेऊ, तुमच्या स्टाफची बाजू नका घेऊ.
नाही नाही नाही, स्टाफचा मी नाही अजून स्टाफ. हो का, मी स्टाफचा स्टाफची बाजू घेत नाही, परंतु हो का जेवढं घडलं ऐकून घ्या ना साहेब.
बरं हे बघा, रेकॉर्डिंग आहे तिची. हे स्टेशन लोकांसाठी नाही, हत्ती घोडे नेणार का त्याच्यात? ठीक आहे, घे. हा?
हो मी काय म्हणतो, जे जी घटना घडली ना तीच सांगा.
नमस्कार. एक संतापजनक प्रकार. आता आम्ही जागृतीनगर मेट्रो स्टेशनमध्ये आलेलो आहे. माझ्या मागे जर बघितलं तर आता या ठिकाणी हे सगळे अधिकारी मेट्रोचे आलेले आहेत. खरं तर प्रकार तुम्हाला सांगतो, काही वेळापूर्वी प्रचंड पाऊस जागृतीनगर मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये पडत होता आणि या प्रचंड पावसामध्ये एक लहान मुलगी आपण बघितलं तर या ठिकाणी ही मुलगी आहे, आपल्या भाटवाडी विभागातली पोरगी आहे आणि ह्या ही मुलगी कॉलेजवरून ती जी आहे ती जागृतीनगर मेट्रो स्टेशनमध्ये आली. प्रचंड पाऊस या ठिकाणी पडत होता आणि ती थोडीशी काही वेळापुरती या ठिकाणी उभी राहिली. तर ह्या मेट्रो, जी मेट्रो आपल्या घरांवर, आपलं जागृतीनगर तोडलं, आपला पार्श्ववाडीचा भाग तोडला, आपला भाटवाडीचा भाग तोडला आणि आपल्या आपल्या या जागेवर उभ्या राहिलेल्या ठिकाणी जर पाच मिनिटासाठी का होईना आपल्या लोकांना पावसाचा आसरा घेता येत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला झालेला मी प्रकार सांगतो. या ठिकाणी एक मॅडम आहेत, तुम्हाला दाखवतो या. हा यांचा स्टाफ आहे आणि ह्या आतमध्ये ज्या दिसत आहेत त्या मॅडम आहेत. ह्या मॅडमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी कोणालाही उभं राहता येणार नाही, ही मेट्रो लोकांसाठी नाही. बरं, ह्याचं आमच्याकडे ऑडिओ क्लिप आहे. इथे त्या लहान मुलीला इथून थेट बाहेर काढण्यात आलं, सिक्युरिटी बोलवण्यात आली. अकरा वर्षाच्या, अकरावीत असलेल्या या सोळा वर्षाच्या मुलीला मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वागणूक दिलेली आहे, आज इतका संताप या ठिकाणी व्यक्त होत आहे. आज जर आम्ही बघितलं तर आपल्या सगळ्या पार्श्ववाडीतली, भाटवाडीतले, आजूबाजूच्या सगळी लोक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर ती तिकीट काढून या ठिकाणी आली, मेट्रोचं तिच्याकडे तिकीट आहे, पण पाऊस सुरू होता आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रिमायसिसमध्ये ही जर मुलगी उभी राहिली तर मेट्रोला नेमका काय काय त्रास झाला. आता या ठिकाणी आम्ही आल्यानंतर देखील प्रियंका नावाच्या ज्या मॅडम आहेत, प्रचंड त्यांची मगरुरी या ठिकाणी दिसत आहे. ते या ठिकाणी माझ्याशी खालच्या आवाजात बोलायचं, नीट बोलायचं, अशा प्रकारच्या भाषा करून त्या ठिकाणी आता तुम्ही जर बघितलं तर खिडकीमध्ये जाऊन बसलेले आहेत. आता आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी बोललेलो आहे, अंधेरी पोलीस ठाण्याशी संपर्क केलेला आहे. ही दीदी आहे, त्या दीदीकडून जाणून घेऊ नेमकं काय झालं. खरं तर ही आता दीदी माझ्या बरोबर आहे, आपल्या एक्सपर्ट क्लासचे सर, सरांची ती मुलगी आहे. दीदी, काय झालं नेमकं, किती पाऊस होता इथे?
खूप पाऊस होता आणि वीज पडत होतं आणि मी हा, जस्ट आली आणि तिथे बसली होती अँड पाच दहा मिनिटानंतर इकडचे सिक्युरिटीचे स्टाफ आले अँड बोलायला लागले की तुम्ही इथे बसू नाही शकत, इथे अलाउड नाही आहे बसायला. आणि मग अ, जो लेडी स्टाफ आहे ते केम आणि ते बोलायला लागले की अ, ते त्यांनी मला माझ्या पप्पांचा फोन केला आणि पप्पांची कॉन्व्हर्सेशन झाल्यावर त्यांनी ते अंकल थांबले होते व्हाईट क्लोथ्समधले, त्यांनी मला मी बाहेर निघण्यापर्यंत थांबले ते माझ्याबरोबर.
बाहेरच काढलं तुला इथून, थांबूनच दिलं नाही पावसामध्ये.
बाहेरच काढलं, नाही थांबू दिलं.
ही ही मगरुरी आहे, ही अक्षरशः मगरुरी आहे. एक लहान मुलगी, प्रचंड पाऊस पडतोय, अशा वेळेस तुम्ही इतकी संवेदनशीलता दाखवू शकत नाहीत का? बरं, या प्रियंका नावाच्या कर्मचारी अर्ध्या तासापासून या ठिकाणी या मेट्रोच्या कर्मचाऱ्यांना सांगतोय, त्यांना बाहेर बोलला, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. तुम्ही इतक्या लहान मुलीच्या संदर्भात अशा प्रकारे क्रूरता तरी कशी दाखवू शकता? बाहेर प्रचंड पाऊस पडतो आहे, विजेचा गडगडाट होतो आहे. मी स्वतः ज्यावेळेस विक्रोळीवरून या ठिकाणी येत होतो, मला या ठिकाणी यायला प्रचंड पावसामुळे अर्धा ते पाऊण तास उशीर झाला. इतका मोठा पाऊस आज मुंबईमध्ये पडतोय आणि अशा वेळेस एक मुलगी फक्त पाऊस थांबेपर्यंत या मेट्रोच्या प्रिमासिसमध्ये थांबली तर मेट्रोला असा नेमका काय त्रास होतो? आताही आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी अजूनही त्यांच्याशी बोलतायत, त्यांचा उद्धटपणा अजूनही कमी होत नाहीये. जर अशा प्रकारे सामान्य नागरिकांसाठी मेट्रो नाही, तुम्हाला मी एक ऑडिओ क्लिप ऐकवतो ज्यावेळेस त्या मुलीचे वडील हे त्या स्टाफला रिक्वेस्ट करत होते की मॅडम फक्त पाऊस थोडा कमी होऊ द्या, मुलीला त्या ठिकाणावरून ती घरी येईल, परंतु तुमच्याकडे छत्री नाही का? ही जागा मेट्रोसाठी, मेट्रोची जी जागा आहे ती लोकांसाठी नाही. अशा प्रकारे ऑडिओ क्लिप देखील आपल्याकडे आहे, ज्या ज्या पद्धतीने त्या म्हणाले की ही लोकांसाठी नाही, मेट्रो लोकांसाठी नाही, त्याच्यात का हत्ती घोडे असं काही घेऊन जाण्यासाठी ही मेट्रो बनलेली आहे का? बरं, या मेट्रो वनमुळे आमच्या पारशेवाडी, घाटकोपर, जागृतीनगर परिसराला प्रचंड त्रासाला गेल्या सात ते आठ वर्षात जावं लागलेलं आहे. आणि जर आमच्याच लोकांना आताही ही मेट्रो जर उभी राहिलेली असताना त्रास होत असेल तर मात्र हे सहन केलं जाणार नाही. मी आत्ताच अंधेरीच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना याची माहिती दिलेली आहे, मेट्रोच्या पी आर ओंना याची माहिती दिलेली आहे. आणि जर या प्रियंका नावाच्या महिलेवर जर मेट्रोने कारवाई केली नाही तर मेट्रोला या ठिकाणी या सगळ्या आजूबाजूच्या लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. आम्ही अतिशय शांततेत इथे येऊन इथल्या अधिकाऱ्यांसमोर हे सगळे प्रश्न मांडलेले आहेत, मात्र अजूनही यांचे वरिष्ठ या ठिकाणी दाखल होत नाहीत, यांच्यावर कोणती कारवाई होत नाही असं एकूण दिसून येत आहे. जर ही मगरुरी ही अशा प्रकारे जर तुम्ही लहान मुलां मुलांबद्दल अशा प्रकारे वागणार असाल तर मात्र माझी सरकारला देखील विनंती आहे, मेट्रोच्या या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. जर ही लहान मुलगी बाहेर गेल्यानंतर इतक्या मोठ्या प्रचंड पावसात तिला जर काही झालं असतं तर याची जबाबदारी यांनी घेतली असती का? आता हे या ठिकाणी बसून गप्पा मारतायत, त्या ठिकाणी त्यांची चर्चा चालवली आहे. मात्र ज्या ज्या वेळेस अशा प्रकारे एखादा लहान मूल किंवा एखादी लहान मुलगी हिच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? ज्यावेळेस पाऊस पडतोय, इतका मोठा प्रिमायसिस मेट्रोकडे सध्या उपलब्ध आहे, आपण बघितलं तर एवढी मोठी जागा आहे, त्यात एक मुलगी जर प्रचंड पावसामध्ये या ठिकाणी बसली आहे तर नेमकं मेट्रोचं असं काय नुकसान झालं होतं, असा एक मोठा प्रश्न आहे. सध्या आमची मागणी आहे या प्रियंका नावाच्या ज्या अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, कारण आम्ही ज्यावेळेस आता त्यांना विचारायला आलो त्यांनी आमच्याशी देखील प्रचंड उद्धटपणामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावर आपण केलेला चुकीचा नामलेश देखील नव्हता की त्यांनी अशा प्रकारची काही चुकी केली आहे त्याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठेतरी आपल्याला एक गिल्टनेस असतो की याला आपण एक गिल्ट होतो की बाबा आपल्याकडून चुकी झाली बोलण्याची, परंतु अशा प्रो कोणत्याही प्रकारची गिल्ट देखील त्यांच्या चेहऱ्यावर नाही आहे. आणि आता आपण जर बघितलं तर अजूनही त्या तेवढ्याच आविर्भावामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेट्रोला मेट्रो वनच्या सगळ्या प्रशासनाला माझा या ठिकाणी कडकडीचा इशारा आहे की आमचा अंत पाहू नका. या प्रियंका नावाच्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर या ठिकाणी मेट्रो समोर आम्हाला ठिय्या आंदोलन करावं लागेल. पोलिसांना देखील आम्ही या ठिकाणी सूचना दिलेली आहे की लहान मुलीबद्दल ज्या पद्धतीने या जे अधिकारी आहेत त्यांनी ज्या पद्धतीचं वर्तन केलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अथवा या ठिकाणी मेट्रोच्या समोर आम्हाला धरणे आंदोलन करावे लागतील, मेट्रोच्या समोर या ठिकाणी बसून आंदोलन करावं लागेल आणि तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आता यांचा अधिकारी अजूनही या ठिकाणी येत नाहीत. आम्ही वारंवार सांगतोय की यांच्या अधिकाऱ्यांनी या मेट या महिलेवर कारवाई केली पाहिजे. आता त्यांच्या सिक्युरिटी ज्यांच्या झालेलं आहे, काय तुमचा निर्णय झाला सांगा आम्हाला.
तुम्ही थांबा एक मिनिट, लाईव्ह थोडं थांबा.
हा, नाही बोला ना तुम्ही.
तुम्हाला तुम्हाला लाईव्ह घ्यायचं लाईव्ह घ्या, पण थोडं थांबा.
काय चालू आहे लाईव्ह, लाईव्ह चालू आहे.
अहो आम्हाला मॅटर तर समजून द्या ना.
हा सांगितलं ना मॅटर. ही मुलगी आहे, हा ही मुलगी आहे.
मॅटर एक मिनिट, एक मिनिट तुम्ही थांबा. तुम्ही हे बघा, तुम्ही काय काम करता मला सांगा.
मी काय पण करत असेल, हा मी काय पण करत असेल, काय पण करत असेल, काय काय विषय काय तुमचा?
काय करत असेल ना ऐकून घ्या माझं. तुम्ही हो काही पण, अहो पण मॅटर मॅटर अहो मॅटर तर समजून
अरे मॅटर सांगितलं तुम्हाला, सांगितलं मॅटर.
काम काय करतो म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता एवढा वेळ काय करतो ते
काय काम करतो म्हणजे काय? हा
अहो
सांगितलं ना कोण आहे?
तुम्ही आता काय केलं? हा
कोण आहे म्हणजे
अहो तुम्ही आम्हाला अहो
काय काम काय करत होते म्हणजे काय? चढता का याच्यावर? हा? तुम्हाला काय तुम्हाला विषय सांगितला ना?
अहो पण आम्ही तुम्ही
भावा भावा दोन मिनिटं माझं ऐकून घे.
तुम्हाला विषय सांगितला, विषय सांगितला, हा?
हात काढ तू, हात काढ, हात नाही लावायचा त्याला.
भावा भावा दोन मिनिटं.
हा, लांब थांब, लांब थांब.
अरे मी त्याला भावासारखा
नाही नाही, त्याला बिला बोलतो, लांब थांब तू, लांब थांब, लांब थांब,
विषय सांगितला ना? विषय तुम्हाला विषय सांगितला होता तुम्ही नाही, तुम्हाला विषय सांगितला होता, तुम्हाला विषय सांगितला होता,
बोलतो दोन मिनिटं भावा दोन मिनिटं मी कोणाला हात नाही लावणार भावासारखा. मी मी थांबा.
पूर्ण सांगितलंय.
तुम्हाला विषय विषय सांगितला होता, विषय सांगितला नव्हता का?
तुम्हाला
चुकीच्या गोष्टी दोन मिनिटं थांबा.
तुम्ही उगा चुकीच्या गोष्टींना संरक्षण देऊ नका.
दोन मिनिटं तुला दोन मिनिटं दोन मिनिटं मी रिक्वेस्ट करतो.
मी पहिलाच सांगतोय, आमचा पारा चढू नका.
मी रिक्वेस्ट करतो, मी हंबल
तुम्हाला विषय सांगितला नव्हता का? तुम्हाला विषय सांगितला नाही का? मग कशाला विचारताय? कोण आहे काय करायचंय?
पब्लिक आहे, जनता आहे, जनता आहे, कोणी असू दे.
कोण आहे काय करायचंय? कोण आहे काय करायचंय?
तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही आज जाऊन इथे
हा
तर निर्णय
हो
हा, तुम्ही काय तुम्ही आम्ही
दिला पाहिजे. तुम्ही विचारताय, तुम्ही कोण? हा काय
हा,
सांगितलं कोण म्हणजे काय करायचं आहे?
सामान्य बसलाय हा?
आमच्या विभागातल्या
बर ठीक आहे,
मग आम- मग
महिलांवर अशा प्रकारे अन्याय झाला तर आम्ही विचारणार
बर बर ठीक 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 आहे,
त्या जागी
नाही का?
ठीक,
तुमची मुलगी असती तर काय आलं असतं?
हा
मलाही समजतं, मलाही
मग
मग आता तुम्ही
समजतं.
तुम्ही कुठे प्रश्न
मला सांगा,
बर बरं, आता आता
करू नका.
तुम्ही काय विचारलं?
काय करायचं तुम्हाला? तुमच्या अपेक्षा काय आहेत आता?
आमच्यापेक्षा यांना सस्पेंड करा, आत्ताच्या आत्ता सस्पेंड करा.
सस्पेंड करा, तात्काळ निलंबित
चूक काय होती?
हे यांचे वडील आहेत.
मेमो करा, पत्र करा.
काय चूक होती मुलीची?
हा
ह्या इथल्या विभागाच्या प्रशासनाने पत्र
तुम्ही असतो, तुम्ही केलं असतं बरं.
बर
काढायचं तिथे.
हा
मी त्या त्यांना फक्त बोललो रेकॉर्डिंग मॅडम, पाऊस थांबेपर्यंत थांबा, पाऊस थांबला तर जाईल ती.
बर, ऐकून घ्या माझं.
नाही नाही, छाता नाही
हा
ठीक आहे, शांत शांततेत बोला, शांततेत बोला, आपण
क्या अलाउड नाही यहाँ पे. अरे हे काय? अरे
तुम्ही नाही आले शांततेत बोलायला, तुम्ही शांततेत
विचार करू. अहो, मी शांततेत,
तुम्ही सुरुवात केला, तुम्ही सुरुवात केला.
बोलायला आले. मी तुम्हाला शांततेतच विचारत होतो, तुम्ही शांततेत बोलायला आले.
अहो मी शांततेत बोलतोय साहेब.
तुम्ही कोण म्हणजे काय? तुम्ही कोण? सामान्य माणूस जाब नाही विचारू शकत.
मगाशी सांगितलं
विचारू शकतो ना,
मग तुम्ही काय विचारलं?
सामान्य माणूस सांगितलं की नाही?
सगळे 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 विचारू शकतात
सांगितलं ना मी सामान्य माणूस आहे.
तरी पण तुम्ही
का?
हा
विचारता,
मी परत परत
मग
बर
विचारतो,
तुम्ही हात
ऐकून घ्या मग.
तुम्ही करू
लावून तिचीच बाजूने बोलताय अजून.
हा
अहो ऐकून घ्या माझं. त्यांनी वेगळं मॅटर सांगितलं, ह्यांनी वेगळं मॅटर सांगितलं.
काय वेगळं मॅटर सांगितलं?
त्यांनी सांगितलं की अरे हो, पण
मग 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 मार्ग काय काढायचा? तुम्हाला वाढवायचं आहे का?
काय मॅटर सांगितलं?
आम्हाला वाढवायचं नाही, तुम्हाला वाढवायचं का?
काय मॅटर सांगितलं? काय मॅटर?
असं काही नाही साहेब.
थांबा थांबा, काय मॅटर सांगितलं तुम्हाला?
थांबा, ऐकून घ्या माझं.
हा,
त्यांचे
बोला बोला.
त्या लहान मुलीचं काय मॅटर सांगितलं तुम्हाला?
तेच बोल. बर, त्यांनी काय सांगितलं की थोडं पैसे साईडला उभी राहा असेल ते बोलले.
अहो रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे साहेब,
विचारा. हे हे मागे
रेकॉर्डिंग यांना उभं केलं, यांना
हे खोटं बोलते ती, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
बर ठीक, आता हे
खोटं बोललं का
तुमच्या सिक्युरिटीला
बघा, ऐकून घ्या माझं. बरं, आता तुम्हाला तुम्ही अपेक्षा काय, तुमच्या अपेक्षा काय?
तुम्ही सांगा, थांबा आता तुम्ही हे बघा, त्यांना सस्पेंड करा.
त्यांचे वडील येतात त्यांचे.
काय झालं? तुमची सिक्युरिटी आहे ना,
काय झालं?
तुम्ही तुम्ही त्यांना बाहेर काढले का?
बाजूला बाहेर उभं राहायला सांगितलं, बाजूला उभं
नाही नाही
तुम्ही तुम्ही ना एक खरं बोला, खरं बोला.
राहायला सांगितलं होतं. तुम्ही खरं सांगायचं बरं, उगा तुम्ही अडचणी देऊ नका. माझा थेट थेट लाईव्ह चालू आहे, तुम्ही अडचणी देऊ नका.
ती जातपर्यंत तुम्ही तिच्या उभे होते तिथे होतं का हो तुम्ही?
काय केलं तुम्ही? काय सांगितलं तिने?
मग याचा अर्थ काय होतो?
बाजूला उभे राहायला सांगितलं.
नाही, खाली जाऊन बसायला सांगितलं.
कुठे खाली?
कुठे खाली?
कुठे खाली?
कुठे? इकडे इकडे इकडे
खाली म्हणजे काय?
कुठे खाली?
सभ्यला
खाली म्हणजे काय?
खाली कुठे?
मेट्रोच्या खालीच ना, मेट्रोच्या खाली
कुठे खाली?
मेट्रोच्या
सांगितलं ना
कुठे खाली?
मध्ये इकडे आपले टेरके सीडीएलच्या इकडे.
कुठे कुठे कुठे? तुम्ही बाहेर काढलं तिला, एवढीशा मुलीला बाहेर काढलं. तुमची मुलगी असती तर विचार करा ना, तुमची तुमची मुलगी असती तर विचार करा.
बर ठीक आहे, शांततेत घ्या.
हा, आता तुम्ही या बंदुका घेऊन आले का आम्हाला दाखवायला? हा, या बंदू या या
मग आम्ही कोणाची बाजू घेत नाही हो का? आम्ही कोणाची
एवढी लोक आहेत,
या
तुम्ही
बाजू घेत नाही.
काढा ना
तिची बाजू घेताय.
या या बंदुका आम्हाला दाखवायला आणल्या का आता?
आता बाहेर.
कुठले?
आता एवढी लोक आहेत,
या या बंदुका घेऊन आम्हाला दाखवायला आणल्या का?
अहो हे तर टोटल इथं पॉईंट आहे इथे
तुमच्या
हा,
आमचा पॉईंट
प्रोटोकॉल त्यामध्ये नाहीये
मग त्यांना
आहे.
ना?
पाठवा तिकडे.
पॉईंटवर थांबा, पॉईंटवर थांबा.
हा
नाही ना, ऐका, तुमच्या प्रोटोकॉल मध्ये ते नसेल ना, मग एवढ्या लोकांना बाहेर काढा म्हणून काढा ना.
अहो प्रोटोकॉल म्हणजे ऐकून घ्या माझं,
मग मग कसं एवढे,
हा
आपण सर्व मॅटर मिटवलं पाहिजे.
अहो संध्याकाळी एवढे कपल्स उभे असतात इकडे, एवढे खाली खाली गर्दुकी असतात,
एवढं होऊन पण एवढं होऊन पण त्यांना त्यांना सॉरी फील होत नाही ना?
हा,
तेव्हा तुम्हाला
बरं बोलाय सांगतो
त्यांना
दिसत नाही?
ना साहेब.
आहे का त्यांच्या चेहऱ्यावर नामलेश
सॉरी फील होत नाहीये.
बर बोलाय सांगतो,
आहे का?
बोलताना बोला तुम्ही इथून बाहेर निघा, हे करा, हे काय?
बोला बोलाय सांगतो साहेब, साहेब बोलाय सांगतो मी.
त्यांना सस्पेंड करा साहेब, नाही तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन घेऊन बसू आणि आमच्या अख्ख्या
हो ठीक आहे,
बघा, पुरी भटवाडी आणि पूर्ण आजूबाजूचा एरिया जमा होणार मग.
एरियाला बोलून इथं बसू. अख्खा भटवाडी, काजू टेकडे, अख्खा जांभळीपाडा आणून इथं बसून मी.
ऐक ऐकून घ्या माझं, शांततेत घेऊ, शांततेत बोलू.
हा, कुठला कुठल्या पद्धतीचा गोष्ट बोलताय तुम्ही? कोण आहे म्हणजे काय करायचं तुम्हाला?
मगाशी हा विषय संपला असता, ती जेव्हा सॉरी बोलून गेली आणि तेव्हा
तुम्ही दोन तीन वेळा तेच
हा
संपला असता,
प्रश्न विचारला, कोण आहे कोण आहे
बर ठीक आहे,
परत मगरुरी झाली.
म्हणून.
सांगतो मी, ऐकून घ्या माझं, सांगतो मी.
हा बोला.
आम्ही हो का आपल्याला हो का शांततेतच मिटवायचं आहे त्यांना.
त्यांचा आताच्या आता सस्पेन्शन लेटर आम्हाला पाठवा, नाही तर टर्मिनेशन लेटर पाठवा आम्हाला आत्ताच्या आता.
तुमच्या तुम तुमच्या ज्या काय
आम्हाला पाहिजे त्यांचं टर्मिनेशन सस्पेन्शन लेटर.
बर बर ठीक ठीक आहे, ठीक.
तुम्हाला रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकायचं का रेकॉर्डिंग?
हा नाही,
When she talk to me,
त्या लेडीजला पहिले माफी माफी मागायला बोलतो आम्ही.
सस्पेन्शनचा लेटर पाठवा,
तुम्हाला तुम्हाला
अहो
त्यांना सस्पेंड केलेलं लेटर द्या.
ऐकायचं आहे?
किती वेळ गेला याच्यात बघा,
नाही
आम्हाला वाढवाय तुम्ही,
मला सांगा.
हा
त्यांची बाजू काय?
हा, एक तास झाले तुम्ही बोलताय, एक तास झाले तुम्ही हेच बोलताय.
अहो ऐकून घ्या माझा की तुम्ही बोलताय खोटं नाही बोलत,
हा
त्यांची बाजू काय ऐकायची?
आम्ही बोलत नाही. तुमचे पे- तथ्य आहे.
बोलतो बोला ना की
आता आम्हाला बी समजतं म्हणून म्हणून आपल्या शांततेत ठेवा, शांततेत.
हा, तथ्य आहे ना चुकीचा? हा? तथ्य आहे ना तुमच्याकडे? अहो, तथ्य आहे तर सस्पेंड करा.
हा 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 ठीक. त्यांचे माफी मागायला होता
हा कुठला न्याय?
काय झालं?
का?
हा कुठला न्याय? एक मुलगी.
ए भाई, काय तुझं काय काय प्रॉब्लेम आहे तुझा?
बरं का साहेब? ए,
तुझा काय प्रॉब्लेम आहे? तू माणसं लोक आलो, पाचशे माणसं येतील, मग मग पाचशे माणसं येतील.
तुमचं चुकीच्या ह्याच्यावर आहे. हा, धोरण तुमचं आहे, तुम्ही
अरे
हा
गुन्हा केलाय, तुम्ही कृती केलाय, लोक येणार, लोकांना साहेब ऐका ना,
हा मग मग काय प्रॉब्लेम आहे?
हो, मा- माफी मागायला
मी काय म्हणतोय, माफी मागायला होतं ते नीट.
त्यांना सस्पेंड सस्पेंड केल्याचं लेटर आम्हाला पाहिजे.
का?
आम्ही जाऊन ठिय्या आंदोलन करू, तिथे बसू तुमच्या गेटवर
बरं ती पण
माफी मागायला होतो,
तिथे. हा? आम्ही तिथे
आम्ही त्यांना माफी मागायला का?
माफी मागायला होतो, बस.
आम्ही तिथे जाऊन ठिय्या आंदोलन करू. नाही तर त्यांना सस्पेन्शन ऑर्डर आम्हाला आता दाखवा.
नाही, आंदोलन
माफी मागायला होतो.
त्यांचा सस्पेंड केलेला आहे. त्यांचा कोण आहे? मेट्रोचा हेड कोण आहे यांच्यावर?
मेट्रोचा कोण आहे इथला अधिकारी, त्याला बोलवा.
या स्टेशन स्टेशन इन्चार्ज आहे ना?
प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगवेगळे असतात म्हणून आम्ही बोलत
हा, मग त्यांना बोलवा. सर, आम्ही तोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन बसतो, एकही पब्लिकला आतमध्ये जाऊन देत नाही आणि तुम्ही तोपर्यंत त्यांना बोलवा. आम्ही बसतो आता गेटवर.
चालेल चालेल चालेल, फक्त शांततेत करा.
हा, शांततेत कसं करणार
तुमचे काय असेल त्या मागण्या आम्ही त्यांना सांगू. आता ते बी
आम्ही?
अहो मग तुम्ही सांगा काय विचारताय उलट
अहो, तुम्ही मला विचारता का तुम्ही कोण?
अहो आता ऐकून घ्या माझं.
तुम्ही?
मी का कुठल्या नात्याने विचारलं की बाबा
मी
मग तुम्ही असं
हो
तुम्ही नाही
विचारत नाही पाहिजे.
बरं नाही विचार, मी सॉरी बस
हा
बरं, तुम्ही आतमध्ये गेला त्यांचं
बस.
सामान्य माणूस विचारू शकत
आम्हाला सांगा,
विचारू
नाही का?
तिने
शकतो ना, विचारू शकतो.
मग
तुम्हाला काय सांगितलं ते आम्हाला
मी काय नाही बोललोय का साहेब?
मग तुम्ही
मी बोललोय का?
सांगितलंच नाही तुम्ही.
तुम्ही काय बोलले? तुम्ही कोण?
नाही नाही, कोण म्हणजे कुठले नातेवाईक आहे वेगळा नाही साहेब.
तुमचा आवाजाचा टोन आहे ना खूप वेगळा होता साहेब. हे बघा, टोन आहे ना, टोन टोन आहे ना, टोन तो सगळं सांगून जातो काय ते.
बर ऐकून बर ऐकून घ्या माझं, एक शांतता घ्या.
ऐका ना, ऐका साहेब, ऐका.
तुम्ही त्यांना सस्पेंड करायच्या आम्हाला आता दाखवा की यांना आम्ही सस्पेंड करत आहोत पुढच्या एन्क्वायरी पर्यंत. तोपर्यंत आम्ही इथं असं थांबणार. तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना सांगा, नाही तर मग आम्हाला आमच्या अख्ख्या विभागातल्या लोकांना आता आव्हान करून बोलावं लागेल.
बर बर ठीक आहे. मग त्यांच्या वर नाही, त्यांच्या वर सांगा ते काय म्हणतात
तुम्ही सर कोण आहेत?
मी एक रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे.
हे माझ्या अधिकारी सिक्युरिटी
हा, तुम्हाला सांगतो. नाही नाही, तुमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड आहेत का?
आमचे आमचे डिपार्टमेंट सिक्युरिटी
ह्या इथे ही लहान मुलगी, खूप पाऊस होता, खूप पाऊस होता, ती इथे येऊन उभी राहिली.
अच्छा अच्छा.
या मॅडमने तिला बाहेर काढले. ही जागा लोकांना उभं राहायची नाही. ते म्हणले पाऊस प्रचंड आहे, बाहेर विजा कडकडताय, तर थोडा वेळ उभं राहू द्या.
हा, जास्त होता पाऊस.
हा, यांनी बाहेर काढून दिलं, सिक्युरिटी लावली मागे, चल चल बाहेर जाओ, बाहेर जाओ. माणुसकी आहे, ह्युमॅनिटी आहे का यांना? हा, आणि ऑडिओ रेकॉर्डिंग आहे त्यांची. व ते या ये स्टेशन लोगो के लिए नाही. मग याच्यात हत्ती घोडे भरून आणतात का रेल्वे स्टेशन मधून? हा,
पुन्हा डिस्क्रिप्शन सांगा तुम्ही सांगा. पुन्हा डोकं म्हणजे आपले लोक इथं
हा, तिथे
आणि
पाऊस पडतोय,
पब्लिक येण्याजाण्यासाठी पाऊस होता, भरपूर ठिकाणी होता.
पाऊस आहे ना. हा, मग
मग
आता मी अंधेरीला होता, अंधेरीला पण होता, इथे पण होता, घाटकोपरला होता, पाऊस जा- होता, चालू होता.
आणि वीज चमकते वीज म्हटलं सेफ्टी म्हणून बाहेर
सांगा यांना, हे आमचे अधिकारी आहेत.
नाही ना, ऐका ना, ते काय असतं माहितीये तुम्हाला?
थांबलं.
एक मी याच्यासाठी सांगतो, मेट्रोच्या इथे ना ते कोणते बसणे काय असतं, आता ही पोरगी ऐका तरी, ऐकू
अहो मुलगी आहे ती लहान मुलगी आहे.
अहो वडील बोलतायत ना तिचे
तर माझं, तुम्ही बोलत पण ऐक.
वडील बोलले ना फोनवर.
साहेब, वडील फोनवर बोलतायत ना, त्यांना थोडा वेळ राहू द्या.
अरे ऐका तरी, अरे मी सांगतो, तुम्ही बोलले, मी मी ऐकलं का नाही? तुमचं ऐकलं का नाही? मी सांगा आता, मी सांगतो ते तर.
हे सगळे प्रायव्हेट वाले आहेत.
हा, ऍक्च्युली संबंधित यांचा मेन संबंधित आहे ना,
यांचे मेट्रोचे कोण आहेत?
मेट्रो प्रशासनाचा कोण आहे?
याचा याचा ह्या
तुमच्या
ऐका ना, ऐका,
अधिकारीचा.
सिक्युरिटीचा सोडा, मेट्रोच्या
मी काय म्हणतोय,
हे हे कोण
प्रशासनाचा बोलू आमकोला तर.
हे
काढणार आहेत का तिला?
हा,
हे टर्मिनेशन नाही करू
प्रत्येक जण येणार एक एक
तुम्ही तुम्ही
शकत.
आता आम्ही बी कसं सिक्युरिटी
साहेब मेट्रो प्रशासन,
प्रायव्हेट वाले.
आहे नाही.
तुमचे अधिकार तेवढे नाहीये, लक्षात घ्या.
भाई तू लेक्चर नको देऊ मला. टाइम लिमिट असतं ते असतं. तुला मी माणुसकीच्या दृष्टीने सांगतोय ना, तू लेक्चर देतो का आम्हाला?
इथे येऊ.
टाइम तुझ्या टाइम लिमिट मध्ये जर ती असली ना तर तू तू येणार का?
बरं साहेब, जाऊ.
हा, टाइम लिमिट मध्ये असतं काय?
ए ए
काय टाइम नाही बोलतो का? टाइमचं बोलतो का?
टाइम लिमिट असं आहे. हा
टाइमचं बोलतो का?
हा टाइम लिमिट मध्ये, टाइम लिमिट मध्ये बाहेर पाऊस पडतो तो टाइम लिमिट मध्ये धक्के मारून बाहेर काढणार का?
हो, जाऊ द्या आता, आम्ही अधिकारी आहे नाही. ए
हा
टाइमचं बोलतोय.
हा टाइम लिमिट असतं काय? टाइम लिमिट असतं ना तुझं काय? ए, इकडे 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 काय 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 टाइम लिमिट असतं? काय टाइम लिमिट असतं?
प्लॅटफॉर्मला असेल ना?
हा, मग प्लॅटफॉर्मला विषय होता, विषय प्लॅटफॉर्मचा होता का?
टाइमचं कसं काय?
विष- वि- विषय प्लॅटफॉर्मचा होता का? विषय कुठला होता?
अरे पण ते थोडा मोडा ते बोलला असेल, जास्त.
तुम्ही असं टाइमचं का बोलत तुम्ही?
विषय कुठला होता
मॅनेज कर.
बरं,
माहित नाही तर तोंड कशाला घालतो? हा,
आम्ही बोलतोय, ए आम्ही बोलतोय, बोलतोय बोलतोय बोलतोय.
हा, त्याने हाकलवले असती घरात नसेल त्याची बहीण.
चला साहेब, या या साहेबांशी बोलू, या साहेबांशी.
स्वतःची बाई किंवा मुलगी असती तर तिचा विचार करा ना. ही काय त्रास करणारी मुलगी आहे का? एवढी एवढीशी मुलगी आहे.
मी काय बोलतो, मेट्रो कोणातरी बघा, त्यांच्याशी बोलू आपण.
तुम्ही मेट्रोच्या कोणाला तरी बोलवा. मी तुमच्या पी आर ओना त्या दीपिकाला मी सांगितलं आता, आणि मी मी यांना मी
तेच की तेच ते उभे राहिले ना ते त्यांना.
एवढी छोटी मुलगी ते का नाही बोलायला येते? होती तुमच्या काय मेट्रो उडवणार होती का?
बरं, असं कुठे कोपऱ्यात ऑफिसला उभी होती, ऑफिसच्या बाहेर उभी होती.
हा, असं काय इथे तिकीट काउंटरला लोक तिकीट काढायला नाहीत का?
छोटी मुलगी एखादी मुलगी इथे प्रोटेक्ट केलं पाहिजे.
हा, क्रुएल्टी करताय तुम्ही.
तिला बाहेर काढ.
तरी पण वडील पण बोलतात ना फोनवर की
पाऊस कुठे म्हटलं, जाऊन दे, तिला जायचं म्हटलं.
मग
तिची रेकॉर्डिंग लावा, रेकॉर्डिंग.
नाही, असं ते सर्व समजले हकीकत, समजले हकीकत साहेब.
रेकॉर्डिंग ऐकवा, हे लोकांसाठी नाही ना, ते ऐकू द्या जरा लोकांना, ते दाखवा.
नाही नाही, समजले साहेब.
हा
हा, अहो मध्ये मध्ये आम्ही सिक्युरिटी ऑफिसर आहे,
ती काय वरती गेली होती का? तुमच्या आतमध्ये घुसली होती काही?
हा.
मिटवायला हे बघा, आम्ही मिटवायला नाही.
साहेब, पब्लिक येईल ना तर लय महाग पडेल
हो बरोबर आहे, ऐकून घ्या ना.
आम्हाला. बोलू का आम्ही आमच्या आजूबाजूच्या लोकांना?
नाही नको, ऐकून घ्या, आम्हाला फक्त शांतता ठेवा, फक्त एवढंच बोलणार आम्ही, शांतता ठेवा.
मग बोलो ना, तुमचा अधिकारी काय बॉम्ब फुटल्यावर एवढ्या वेळात यायला पाहिजे ना.
बर बर.
तुमच्याने विषय सुटणार आहे का? तुम्ही दहा वेळा
हा, ती सर्व ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकवा जरा. नाही नाही,
नाही, यांच्याकडे आहे ना, सरांकडे आहे ना.
त्याला सांगितलं मी.
आता ही मी तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकवतो. या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये ज्यावेळेस या मुलीच्या वडिलांनी त्यांना रिक्वेस्ट केली की अं, मॅडम त्या ठिकाणी त्या मुलीला उभं राहू द्या, प्रचंड पाऊस आहे, त्यावेळेस हे काय म्हणतात ऐका.
बात करते ना, वो बोला बात
हा,
नाही काय काय. हॅलो.
हाँ, कौन?
ऐका आता हे.
हाँ, बोलो ना.
अभी इतना बारिश हो रहा है, अगर एक बच्ची लड़की वहां पे बैठती है थोड़ी देर के लिए बारिश खुलने तक, तो आपको प्रॉब्लम क्या है?
कितना टाइम लगेगा?
जब भी बारिश खुलेगी निकल जाएगी वो, थोड़ी वहां पे टाइम पास के लिए बैठी है।
कितना टाइम लगेगा लेकिन आपको आने के लिए?
अरे जब बारिश खुलेगी तो जाएगी वहां से ना वो। बारिश जोर से आ रही है बाहर, थोड़ा सेफ्टी नहीं है उसको। She is waiting for waiting for rain to go.
कहाँ पे जाना है आपको?
यहीं पे जाना है उधर एक है नजदीकी है, उसको जाना है, वॉकिंग वॉकिंग जाना है उसको वहाँ पे।
ठीक है, वो वहाँ पे आ- मतलब नीचे बैठी ना, आपको कोई डिस्टर्ब तो नहीं कर रही ना वहाँ पे?
आपके पास छाता नहीं है?
हे अशी असे प्रश्न आहेत त्यांचे.
अरे मैं क्या बोल रहा हूँ, छाता होने के बाद बारिश जोर से आ रही है ना, आप देखो वहाँ पे कितना बारिश आ रहा है।
सर सुनो ना, सर सुनो ना, सुनो ना, स्टेशन है ना अ, लोगों के लिए नहीं है.
ऐका,
इधर कोई
के लिए
स्टेशन लोगों के लिए नहीं है. परत ऐका,
अरे मैं क्या बोल रहा हूँ, छाता होने के बाद बारिश जोर से आ रही है ना, आप देखो वहाँ पे कितना बारिश आ रहा है।
पुन्हा पुन्हा एकदा ऐका काय म्हणतात.
सुनो ना सर, सुनो ना, सुनो ना, स्टेशन है ना अ, लोगों के लिए नहीं है. इधर कोई भी रुकता है ना अनऑथराइज पर्सन, किसी को भी रुकने नहीं दे सकते.
किसके लिए? किसके लिए नहीं है? किसके लिए फिर वो? आपका नाम क्या है?
मेरा घर वाला भी नहीं रुक सकता है सर यहाँ पे.
आपका नाम क्या है? मैं अरे मैं क्या बोला, आपका नाम क्या बोला आप?
आता ही तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकली. यांचं म्हणणं आहे की हे स्टेशन लोगों के लिए नाही आहे. आता लोगों के लिए नाही आहे, मग नेमकं कोणासाठी हे जागृतीनगर मेट्रो स्टेशन आहे? हे याच्यातून जनावरांची ये जा होणार आहे का? नेमकं कोण होणार आहे की फक्त काही धनाढ्य लोक फक्त इथून ये जा करणार आहेत? या अशा प्रकारची मुक म- काहीतरी मुक्ताफळं उधळायची, कुठून तरी मोठ्या बापाच्या लोकांना या ठिकाणी कामाला ठेवायचं आणि त्यांना सामान्य लोकांचे प्रश्न देखील माहीत नसतात, अशी लोक या ठिकाणी येऊन बसतात. आणि मग ज्या पद्धतीने आता आपण जर बघितलं, यांच्या अधिकारी, यांच्या सगळी लोक या ठिकाणी येऊन आता आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करतायत की या ठिकाणी अ, या सगळ्या प्रकरणात आम्ही माफी मागायला लावतो. पण ज्यावेळेस ह्या स्टेशनमधल्या मजुरी करणारे हे जे अधिकारी आहेत ते अशा प्रकारे एखाद्या लहान मुलीला या ठिकाणाहून बाहेर काढतात, भर पावसामध्ये बाहेर काढतात, त्यावेळेस किमान लाज बाळगा की सर्वसामान्य लोकांसाठी असलेल्या या व्यवस्था आहेत. आणि या ठिकाणी खरं तर जी गोरगरीब अ, अ, आजूबाजूची वस्ती आहे तिथून लोक ये जा करतात. हे तुमच्या बापाच्या घरातून आणलेले पैसे नाही ते मेट्रो स्टेशनचे. हे एम एम आर डी एने अदानी अंबानी बरोबर केलेला एक छोटासा त्यांचा छोटा भाग आणि सरकारचा मोठा भाग असं मिळून आलेली सरकारी अ, जी आहे ती मेट्रो आहे. त्यामुळे तुमचं प्रायव्हेटायझेशन आणि ह्या गोष्टींमध्ये तुम्ही असं काहीतरी करताय की जनतेला या ठिकाणी ग्राह्य धरलं जात नाही. अशा लोकांवर कडक कडक कारवाई जी आहे ती झाली पाहिजे. मी सगळ्यांना विनंती करतो, जर पुढील काही वेळामध्ये या ठिकाणी मेट्रोच्या या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली नाही तर या ठिकाणी आम्हाला ठिय्या आंदोलन करावं लागेल. मी पोलिसांना देखील याची सूचना दिलेली आहे, मी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेली आहे. जर या महिलेवर कारवाई झाली नाही तर आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. हा प्रश्न या ठिकाणच्या एका लहान मुलीचा आहे, मै- मुलींच्या संरक्षणाचा आहे, लहान मुलांचा आहे. मात्र हे धनदांडगे असलेले या ठिकाणचे कर्मचारी अशा प्रकारे जर वागत असतील तर त्यांना या ठिकाणी कठोर असं शासन देखील झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.